सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिन्मय मांडलेकर हे याची गोष्ट आणि याचा स्क्रीन प्ले सगळं चिन्मय मांडलेकर लिहित आहेत. त्याच्यामुळे चिन्मयला खूप दिवसांनी मी असा आनंद आलेला बघितलं की अरे ही गोष्ट मजा आहे, ही करूया आपण. खरंच मला कौतुकाची गोष्ट आहे की हे दोघं एका सीनच्या आधी खणखणीत भांडलेले असतात, पण सीनमध्ये अत्यंत दोस्ती दाखवतात. मुलांना काही प्रश्न विचारतो, ओके. पहिल्यांदा हे मुलांना प्रश्न विचारायच्या आधी काही मूलभूत मुख्य गोष्टी सांगायला लागतील, जे आमचे दैवत आहेत. म्हणजे उदाहरणार्थ इंद्रायणीचं टायटल सॉन्ग हे दासू वैद्य यांनी लिहिलेलं आहे आणि दासू वैद्यांचा विठ्ठलाबद्दल भक्ती प्रेम तर आहेच, पण मुळात अशा पद्धतीची म्हणजे एक निरागस मुलीची गोष्ट, पण याच्यातले शब्द, याच्यातला अर्थ लक्षात आल्यानंतर एक फिलॉसॉफी मांडली आहे. पण ते एका लहान मुलीच्या अनुभवाबद्दलची असलेली फिलॉसॉफी आहे. त्यामुळे AV Praful Chandra यांनी याचं म्युझिक केलं आहे टायटल सॉन्ग, आणि त्याचं बॅकग्राऊंड म्हणजे खूप दिवसांनी असं झालं की एक AV Praful Chandra हे मोठे बॅकग्राऊंड देतात म्हणजे सिनेमांना वगैरे, ते आता सिरियल्सला देत नाहीत, पण ही गोष्ट बघितल्यावर त्यांना वाटलं की नाही नाही सर, याचं बॅकग्राऊंड मीच करणार. इतक्या म्हणजे आता तुम्ही त्यांचं नाळमधलं गाणं असेल तरी ते तुम्हाला लक्षात आलं की किती मोठा संगीतकार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिन्मय मांडलेकर हे याची गोष्ट आणि याचा स्क्रीन प्ले सगळं चिन्मय मांडलेकर लिहित आहेत. त्याच्यामुळे चिन्मयला खूप दिवसांनी मी असा आनंद आलेला बघितलं की अरे ही गोष्ट मजा आहे, ही करूया आपण. चिन्मय मांडलेकरांचं एक वैशिष्ट्य आहे की त्या आपल्याला दिसतं की इतक्या ड्रॅमॅटिक सिरियल्स करतायत, पण त्यांच्यातला इनोसन्स त्यांनी हरवला नाही. तर हा इनोसन्स चिन्मयचा पण आहे की तो तुम्हाला या सगळ्या मुलांमधून दिसणार आहे. तेच म्हणलं ना, ही मोठ्यांची पण गोष्ट आहे. तर आता आपण इंद्रायणीला प्रश्न विचारू. इंद्रायणी, मला सांग, तू जेव्हा तुला ऑडिशनला बोलवलं तेव्हा तुला काय वाटलं होतं ग?
तेव्हा मला काय वाटणार, तेव्हा मला आनंद झाला.
आनंद का झाला? तुला घेतलं नव्हतं ना पण?
घेतलेलं.
कशावरून?
माझ्या डायलॉगवरून.
कशावरून? तू काय केलं होतंस तेव्हा?
मी डायलॉग हां हां
म्हणजे क्रिकेटचा काहीतरी एक सीन केला होता, काय केलं होता?
मी भांडणं करते.
भांडणं करते म्हणून निवडलं तुला?
हो.
तू चांगली भांडणं करतेस का?
हो.
बरं, मला सांग, सगळ्यात आवडता सेटवरचा तुझा मित्र कोण आहेत? या इंद्रायणीचे दोन दोस्त कोण आहेत? गोष्टीतले दोस्त.
आदू.
आणि बरं, मग तुमचं आधू आणि गोपाळ दोस्त आहेत तुझे, आणि तुझे कोण दोस्त आहेत गोष्टीत?
गोपाळ.
माझे इंद्रायणी आणि गोपाळ दादा.
गोपाळ दादा दोस्त आहे तुझा?
भाऊच आहे म्हणा.
पण तो काय म्हणजे त्रास देतो का तुला?
नाही, त्रास नाही देत, पण खोड्या करतो माझ्या.
तुझ्या खोड्या करतो?
कधी कधी.
म्हणजे काय करतो तो?
आता मला माहीत म्हणजे सांगता येत नाही.
सांगता येत नाही. <laughs> आणि इंदू तुला मदत करते का?
हो.
बर, म्हणजे खरे तुम्ही किती दोस्त आहात ना? खरे पण दोस्त आहात ना तुम्ही?
हो.
इंदू आणि तू खरे दोस्त आहात?
<laughs>
तुम्ही दोघं खरे दोस्त आहात?
हो आहे, पण
कधी कधी भांडणं करतो.
<laughs> तर अशीच सगळी एक धमाल आहे, कारण या दोघांची वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या मुलांचे मूड स्विंग्स हे खरंच मला कौतुकाची गोष्ट आहे की हे दोघं एका सीनच्या आधी खणखणीत भांडलेले असतात, पण सीनमध्ये अत्यंत दोस्ती दाखवतात. म्हणजे एका सीनमध्ये मला आठवतं की असं ते म्हणलं की इंदू अशी जाते आणि कोणतरी सांगते, ये तुझ्या आत्याने तुला बोलवलंय. तर इंदू म्हणते, माय आता काय, आता काय काम,
आया बाया, आता कोणतं काम राहिलं रे?
आणि म्हणून ती निघते तिथून की म्हणे आता जावं लागतं. तर आधू काय म्हणतो तिला, काय म्हणतो इंदू? हा काय म्हणतो
इंदू, तू आमच्यासोबत बाळ पाहायला नाही येत?
इंदू? काय म्हणते?
कोण म्हणलं इंदू येत नाही? इंदू आदूसोबतच येणार.
आणि मग तुझी आत्या
आणि मग तुझी आत्या
तुला कुठं?
कुठल की तुला?
कुठं दे, तेरे लिए कुछ भी.
तर ही अशी दोस्तीची गोष्ट आहे. कारण अशा पद्धतीने लहानपणीच म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच, म्हणजे माझ्या भावाने एकदा, म्हणजे मला प्रत्येकाच्याच आठवणी असतील, भांडणं झाली होती आमची आणि माझी खरं तर चूक होती आणि माझा भाऊ येत होता आणि मला लक्षात आलं की माझा भाऊ आता मला बडवणार आहे आणि तो आला आणि त्याने मला न बडवता समोरच्याला मारलं. मला इतका आदर वाढला माझ्या भावाबद्दल. अशीच बेसिकली या सगळ्या रिलेशनची अशीच गोष्ट असते ना. तर अशा सगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत इंद्रायणीमध्ये. कारण नुसती काय देवा वगैरेची गोष्ट नाही आहे ही, ही माणसांची गोष्ट आहे, ही रिलेशनशिपची गोष्ट आहे. ही अशीच रिलेशन, अशाच आठवणी तयार होतात ना. काय होतं, आपण आत्ता मोठी माणसं बघतो आणि मग त्यांच्या आठवणी ते सांगतात. तर इथे आपण आठवणी बघणार आहोत, आपल्या प्रत्यक्ष आपल्या लहानपणीच्या गोष्टी बघणार आहोत. तर तो आनंद आपल्याला मिळणार आहे ही सिरियल ऐकताना.